मी निश्चितपणे आज काँग्रेस पक्षाचा राज्यस्तरावरती पदाधिकारी म्हणून काम करतोय. माझ्याकडे उद्या भिवंडी महानगरपालिका, राज्यामध्ये 6 महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत आणि भिवंडीचा प्रभारी म्हणून मी त्या ठिकाणी गेली 10 दिवस त्या ठिकाणी आहे आणि मी त्या ठिकाणी काम करतोय. असं असताना मला येणं शक्य नव्हतं. माझे सीताराम उतेकर या ठिकाणी नाराज आहेत, त्यांच्या 2 कार्यक्रमाला बोलावून मी जाऊ शकलो नाही. काबाड कष्ट या पुस्तकाचं उद्घाटन मला वाटतं माजी पोलीस महासंचालक इनामदार साहेबांच्या हस्ते होतं आणि आम्ही प्रमुख अतिथी त्या ठिकाणी होतो. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की तुमच्या गावामध्ये देखील जसे या ठिकाणी सेनानी आहेत, कबड्डीपटू आहेत, तसे विचार करणारे, विचारवंत, सांस्कृतिक वारसा जपणारे लेखक देखील या ठिकाणी आहेत. काबाड कष्ट या पुस्तकाला नाव देण्याच्या पाठीमागचा हेतूच असा आहे की या ठिकाणी ही मराठी जमात असेल किंवा आपल्या आई वडिलांनी केलेले कष्ट असतील, त्याच्यातून उभी केलेली ही पिढी असेल आणि या पिढीला आपण कसे होतो, कसे घडलो आणि आता भविष्यात आपल्याला काय करायचंय हा सांगण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. मी त्यांच्याकडनं तो पुस्तक घेतलं, त्याचं वाचन केलं आणि म्हणून त्या मित्राला त्या ठिकाणी शुभेच्छा उद्घाटन प्रसंगी द्यायला पाहिजे होत्या. तिथे जरी जाऊ शकलो नसलो सीतारामजी, तर या निमित्ताने तुमच्या गावामध्ये येऊन आज खऱ्या अर्थाने तुम्ही एक उत्तम प्रकारचं पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्याचं आज तुमचा मी गौरव मित्र या नात्याने या ठिकाणी करतोय. संदेशजी, आपण अतिशय उत्तम प्रकारे चांगलं काम करताय, कारण तुमची माझी मैत्री ही आजची नाही, गेल्या अनेक वर्षाची. कारण मी राजकारणामध्ये येईल मला माहित नव्हतं, परंतु kabaddi च्या निमित्ताने आपण एकत्र असायचो आणि म्हणून त्या ठिकाणावरून जरी वेगवेगळ्या प्रकारचे प्रवाह झाले तरी आपल्यामध्ये कुठले मतभेद नाहीत. Turbhe गावामध्ये कुठेतरी आमचे ऋणानुबंध आहेत, काही रक्ताचे नात्याचे संबंध या ठिकाणी आहेत आणि म्हणून गावाकडे बघताना, विभागाकडे बघताना निश्चितपणे ही आपली माणसं आहेत, आपल्या जिव्हाळ्याची माणसं आहेत आणि म्हणून आज त्या ठिकाणी मी पाहत असतो. आपण उद्याच्या काळामध्ये kabaddi चे खेळ या ठिकाणी भरवताय, आपण त्याच्यावर थांबू नये. तुम्हाला या ठिकाणी या गावासाठी, या विभागासाठी, या तालुक्यासाठी, या तरुण पिढीला जे जे उपक्रम राबवायचे, निश्चितपणे एक तुमचा बंधू या नात्याने, राजकीय पुढारी नव्हे तर पुढारी झाला तर त्याचं आश्वासन असतं आणि आपल्यातला असेल तर निश्चितपणे त्याला काम करण्याची तळमळ असते आणि म्हणून तुम्ही जो जो उपक्रम पुढे राबवाल याच्यासाठी माझा निश्चितपणे तुम्हाला या ठिकाणी हातभार राहणार आहे, हे मी आपल्याला या प्रसंगी सांगतो. मित्रांनो, भाऊ दिविलकर, भाऊ उतेकर या सगळ्यांना मी सांगितलं होतं की kabaddi असोसिएशन महाड पोलादपूरची रजिस्टर होणं आवश्यक आहे, ती जिल्हा संघटनेला संलग्न होणं आवश्यक आहे. कारण ज्या वेळेला माझ्या महाड पोलादपूर तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचे खेळाडू तयार होतात आणि म्हणून ज्या वेळेला स्पर्धा सुरू होतात तेव्हा जिल्ह्यातून निवड चाचण्या होतात, त्याच्यामध्ये आम्हाला भाग घेताना फार मोठ्या अडचणी निर्माण होतात आणि म्हणून माझा महाड पोलादपूरचा खेळाडू हा राज्यामध्ये तोडीचा आहे, खेळणार आहे, पण केवळ आम्ही असोसिएशनशी संलग्न नाही आणि म्हणून आमच्यावरती कुठेतरी अन्याय होतो. आणि म्हणून संदेशजी, तुमच्यासारख्या तरुणांनी, भाऊ असतील, ही सगळी मुलं असतील, आज दिलीप भागवत सारखा एक तरुण कार्यकर्ता जो निश्चितपणे मला तुमचे जाहीर आभार मानले पाहिजे Turbhe विभागातल्या.